बावणे कुणबी समाज सभागृहात राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने राज्यव्यापी भव्य शेतकरी परिषद पार पडली. राष्ट्रीय किसान मोर्चा जिल्हा भंडाराच्या वतीने महाराष्ट्र राज्य आणि भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनी यांची परिषद दिनांक 5 मे रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत बावणे कुणबी समाज सभागृह, लाखनी या ठिकाणी भव्य शेतकरी संपर्क परिषद पार पडली. सदर परिषदेत सन 2024-25 मधील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी किमान 50,000 रुपये विमा कंपनीकडून तातडीने 7 दिवसाच्या आत मिळाला पाहिजे. तसेच ज्या विमा कंपनींच्या प्रतिनिधीने दुजाभाव केलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. विमा कंपन्या ह्या शेतकऱ्यांना नुकसान झाल्यानंतर विमा देण्यासाठी आहेत. प्रत्यक्षात मागील 8 वर्षात विमा कंपन्यांनी हजारो कोटीचा नफा कमावलेला आहे. मागील 8 वर्षात विमा हप्ता हिस्स्यापैकी शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांचे हजारो कोटी विमा कंपन्यांकडे शिल्लक आहेत. नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार ढगफुटी, अतिवृष्टी, दुष्काळ, रोगराई यासारख्या परिस्थितीत शेतकऱ्यांचे सरसकट नुकसान झालेले असते. तेव्हा महाराष्ट्र राज्यासकट भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी यांनी ज्यांना काहीही विमा आलेला नाही किंवा ज्यांना तुटपुंजा विमा आलेला आहे अशा सर्वांना चालू वर्षाचा सरसकट हेक्टरी 50,000 रुपये तसेच मागील 8 वर्षांपासून विमा कंपनीकडून येणे असलेली रक्कम याबाबतीत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. आपल्या हक्काची विमा रक्कम मिळविण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना रास्त हमीभाव न देणे, पीक विमा कंपन्यांना हजारो कोटीचा फायदा मिळवून देणे, शेतीला 24 तास आणि मोफत वीज न देणे आणि शेतीला वीज बिलाचा हजारो कोटींचा घोटाळा करणे, कर्जमुक्त शेतकरी, सौर ऊर्जाची प्रत्यक्षपणे जबरदस्ती करणे, कर्जमाफी इत्यादी प्रमुख प्रश्नांवर विधानसभेत तोंड न उघडणाऱ्या आमदारांना घेराव घालो आंदोलन करणे याविषयी बैठकीत सर्वानुमते आंदोलनाची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक शेषराव निखाडे, प्रगतिशील शेतकरी, सेलोटी, तर अध्यक्ष दीपक इंगळे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चा हे होते. सदर बैठकीत जगाच्या अन्नदाता शेतकरी बंधू भगिनी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रविदास लोखंडे, जिल्हाध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा, विजयकांत बडगे, प्रभारी, शेड्यूल कास्ट फेडरेशन भंडारा यांनी केले, तर सूत्रसंचालन अभय रंगारी, प्रभारी, राष्ट्रीय किसान मोर्चा यांनी केले.
सध्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय किसान मोर्चा संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या ज्वलंत समस्यावर एक राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा केलेली आहे. ते आंदोलन म्हणजे आमदार घेराव आंदोलन. तर शेतकऱ्यांच्या आमच्या ज्वलंत समस्या काय आहे? तर वर्तमानामध्ये महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी ज्वलंत समस्या म्हणजे आमच्या कोणत्याही शेतमालाच्या पिकाला, कोणत्याही शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव भेटत नाही. आम्हाला नुकसान झालं तर या ठिकाणी पीक विमा भेटत नाही. पीक विमा कंपन्या या ठिकाणी हजारो कोटीचा नफा कमवत आहेत, परंतु आमच्या शेतकऱ्याला पीक विमा भेटत नाही. त्याच्यामुळं पीक विमा ही योजना शेतकऱ्याला मातीत घालणारी आणि भांडवलदारांना मोठं करणारी योजना आहे. तसेच आम्हाला शेतीमध्ये आमची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला 24 तास वीज भेटावी आणि मोफत वीज भेटावी. तर या ठिकाणी आम्हाला रात्रीची वीज दिली जाते, आम्हाला दिवसा वीज दिली जात नाही. आम्हाला 24 तास वीज दिली जावी ही राष्ट्रीय किसान मोर्चाची प्रामुख्याने मागणी आहे. तसेच आमच्या बिलावरचे जे थकीत रकमा आहेत, जो शेती वीज बिल घोटाळा, जो खोटे आकडे आहेत, जे खोटे वीज बिल आहेत ते शून्य करावे आणि आमच्यावर जे कर्ज झालेलं आहे शासनाच्या हमीभावाच्या पॉलिसीमुळं किंवा चुकीच्या हमीभावाच्या धोरणामुळं किंवा हमीभाव न दिल्यामुळं शेतकऱ्यावर जे पीक कर्ज थकलेलं आहे तर ते पीक कर्ज शून्य करण्यात यावं, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा, त्या ठिकाणी शेतीचं वीज बिल शून्य करण्यात यावं आणि स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आणि महाराष्ट्र सरकारनं काढलेल्या उत्पादन खर्चावर आधारित 50% नफा मिळवून आमच्या शेतमालाला भाव देण्यात यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि या मागण्यावर खरं तर विधानसभेमध्ये आमच्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी तोंड उघडणं आवश्यक आहे, जाब विचारणं आवश्यक आहे. परंतु आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी विधानसभेत बोलायला तयार नाहीत, शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नावर विधानसभेत बोलण्यासाठी तयार नाहीत. त्यामुळं अशा आमदारांना जाब विचारण्यासाठी ह्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये लवकरच ती तारीख घोषित केली जाईल. त्या आमदारांना घेराव घालू आंदोलनाची तारीख घोषित केली जाईल, त्यांना जाब विचारला जाईल. याच्या तयारी अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकरी तयार आहेत आणि राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही ती तयारी करत आहोत. हा या संपर्क यात्रेचा आणि किसान मोर्चाचा उद्देश आहे. तर आपल्या या महाराष्ट्र लाईव्ह न्यूज यूट्यूब चॅनेलच्याद्वारे मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, विदर्भातील शेतकऱ्यांना, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्याला आवाहन करू इच्छितो की आपण या राज्यव्यापी आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आमदारांना जाब विचारावा, तेव्हाच या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस येतील, शेतकऱ्यांच्या समस्या कमी होण्यास मदत होतील. आपण संघटित व्हा आणि राष्ट्रीय किसान मोर्चाच्या बॅनरखाली जी की राष्ट्रीय संघटना आहे, आमच्या समस्या राष्ट्रव्यापी असल्यामुळं आम्हाला राष्ट्रव्यापी संघटन शक्ती उभा करणं गरजेचे असल्यामुळं राष्ट्रीय किसान मोर्चाच्या शाखा आपण गावागावात काढाव्यात. राष्ट्रीय किसान मोर्चा आपल्या सर्व शक्तीनिशी, राष्ट्रव्यापी संघटन शक्तीनिशी आपल्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असेल, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.